समजून घेऊ शकता.
लय त्रास. हे लग्न झालं, मोठं झाल्यानंतर नाही असं बाहेर निघावं लागतं, वायली निघावं लागतं.
शांत बसा तुम्ही. हे माणसाला सांगा तुम्ही जा बरं झोपून घ्या.
आम्ही आमच्या ह्या याच्यात तिघ जण एकदम खुशी आहे.
खुशी आहे.
बस इतका होतो इतका होतो डायरेक्ट म्हणतात चला.
बस होत नाही का तुम्हाला त्रास?
मग होतो ना.
मग एवढा त्रास होण्यापेक्षा आपण आपल्या एकदा कधी पण ओके.
आणि जर
जय महाराष्ट्र, पुन्हा एक Aditya Wakchaure YouTube channel तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा म्हणजे बारा तेरा दिवसांनी स्वागत आहे. आणि ह्या ठिकाणी नवरा बायको बघा. हो थांबा, कॅमेरा पुसू द्या. हा <laughs> चालू चालू मध्येच कॅमेरा पुसला मी.
काय कापू लागू तुला भूमी सांग मी.
काय गरज नाहीये मला कापू लागा.
नाही नाही
आज शेवभाजी बनवायला मदत करणार आहे संदीप भाऊ, पण या ठिकाणी वहिनी रुसली आहे.
मी शेवभाजी बनवायला मदत करतो.
अहो यांना काय हायच नाही माझं. मी रडले काय, मी हसले काय, मी मेले काय, काय नाही त्यांना.
काय बोलत
द्या इकडं माझं मी करीन, तुम्ही खा फक्त.
<laughs> बघा असे
द्या इकडं.
मी करतो ना भूमी, करतो ना मी, करतो
भांडण चालू असते.
काय गरज नाही तुम्ही मला रडवलं या माणसाने.
ना.
<laughs> ह्यो रडतच असतो.
मेरी दीवानी तुरी साजना
<laughs> झाकून टाकलं रे पार.
राजकुमार कोई बोत सांगू तुले. मग असं करणार
झोपला होता मस्त की हो नाही का वहिनी, तुम्हाला एकट्याला.
मी नाही करणार आहे असं नाही, तुम्ही शांत बसा.
असं दीवानी तुली करणार
<laughs> ए तो चाकू ठेव पहिला खाली, ए चाकू ठेवतो. <laughs>
करणार भूमी करणार एकदा करणार मी बी दिवानी तुले.
मला स्वयंपाक करू द्या.
One two one two three four.
नाही येत मला काय करायचं.
पण या ठिकाणी वहिनी एक वेगळं झाल्यापासून स्वयंपाक लवकर बनून राहिले नाही का.
मी बी दिवानी हा
<laughs>
वन
हे चव घालू दे माझी, माहितीये का?
कारण की आता शिक पाच वाजले पण एवढं स्वयंपाकाला लागले वहिनी.
one two three four. मग
मग इथं मला सुचू राहिलंय, मग ठीक आहे ना, माझं मलाच करायचंय नंतर, पण आताच बनवून घेते.
मी बी दिवानी
शांत बसा तुम्ही. हे माणसाला सांगा तुम्ही जा बरं झोपून घ्या तुम्ही.
नाही ना, मी काम करू लागतो तुला.
जा नको नको, मी करीन माझं.
या असे बायकोला मदत केलं तरी प्रॉब्लेम, बायकोला मदत नाही केलं तरी प्रॉब्लेम. तुम्ही सांगा नवऱ्याने काय घ्यावा?
लय त्रास देते हे मला, लय त्रास देते,
हा चाकू गळ्यावर ठेवून मारून घ्यावा का? नाही ना. ओके हा काय करू लागतो तुला?
लय त्रास देते.
खोबरं उभं कापू का आडवं कापू का त्रिकोणी कापू षटकोनी कापू का?
<laughs>
फक्त चार चार सोबत असं गोल बाटल्या नाही ना, बाटल्या नाही आवडत भरायला मला.
तेवढ्या बाटल्या भरून घे.
कॅन भरून का नाही भरायच्या?
नाही
हांड्यात ना वतू वतू भरायच्या ना, मग त्या कंटाळा येईल.
हा
बघ चाकू कसा आता तू सगळं घेऊन ठेवलंय, मी लगेच
आरोला नाही लावायचा फक्त.
हा आरोल लावायचा पण कंटाळा येत होता तिकडं.
<laughs> बघा बघा तर पाट तिथं
असं नाही कापती खोबरं, द्या ना मी कापते.
मला येतं कापतो बघ
पिढ दिलंय, ते पिढाव का बघा. या एवढं सण करायला लागतं बरं का,
सांग ना मी एवढं तुला
अहो पण मी करते,
लग्न झालं एवढं सण करतो, एवढं सण करते वहिनी नाही का.
लय सहन करू राहिले मी.
लय त्रास देते बायको, लय त्रास देते बायको, बायको त्रास देते लय मला.
जाऊ द्या आपण काय. हा ठीक आहे ना, मग ह्या गोष्टींमुळेच मी बोलत नव्हते ह्याच्याशी.
व्हिडिओ मध्ये दिसला असन कोण कोणाला त्रास देते नाही का.
ए काय का अगं कोण बोललं कोण बोललं मी जाऊ दे सोड, मी आहे ना, टेन्शन घेऊ नको तू, तथाच तू
<laughs> तथास्तु.
हेअरस्टाईल खराब होईल माझी.
और <laughs>
हेअरस्टाईल का
द्या चला आता द्या, मी करते.
चालली लगेच हे करून.
नको, इथं प्लेट काढली मी, द्या मी करते. येतं मला.
आपण किती बायकोला मदत करू लागा, बायको काय ऐकायचं नाव घेत नाही.
आज मी मस्त शेवभाजी बनवणार आहे सगळ्यांनी.
आज शेवभाजी बनवणार.
शेवभाजी बनवायला मी शेव आणली. सोडा सोडा ती शेव सोडा.
शेव शेवभाजी कशी बनवणार रे?
अगं मी बघतोय कडक आहे का नरम आहे. शेवभाजी हळद बिळद टाकून फक्त वरच्यावर.
छान बनवणार आहे
विचारून घ्या ना, रेसिपी सांगा वहिनी.
शेवभाजी. कांदा, खोबरं, लसूण, अद्रक बिद्रक सगळे. रेसिपी चॅनल ते मम्मी मम्मी सांगते रेसिपी चॅनल. मी फक्त रेसिपी काढणार आहे, झाल्यानंतर मी दाखवणे. बघा छान झाली अशी दाखवते तुम्हाला
ते कुठं बघितली रेसिपी?
मग कडक आहे गं.
ती रेसिपी. मम्मींना फोन करून सांगेन मी रेसिपी चॅनल. भा कडक आहे भाई. भाजीसाठी आणलेली शेव अख्खी खाल्ली तुम्ही. खाल्ली का? खाल्ली तुम्ही पण.
मगाशी तेवढे दिले ते जेवायला दिले ते बस झाले.
हा,
मला नाही आवडत शेव, दातात गुतते बसायचे.
This is हमारा किचन.
हे आमचं किचन मस्त आहे की घर सोडल्यापासून
हे आमचं किचन आहे.
आणि हे आमचे भांडे
दिस इज हमारा भांडे.
भांडे आणि आमचे दोन मडके
बस झाले आमच्याकडे.
दिस इज एक दोन.
नुसते
नाही, आमचा बघा नवीन मडका आज आणलेला आहे, कारण कोमट पाणी आहे ना,
दिस is नवीन मडका.
ले कोंबडा मला पिलच जात नाही.
म्हणून हे पाणी
हा ना तिथं उसका.
वरून ते कळशीतून कळशी खाली ठेवा, हे करा, कटाळ येतो, पाणीच पित नाही.
म्हणून हे लोक पाणी पित नाही, म्हणून मी आम्ही मडका आणलेला आहे.
कारण की आम्हाला बाटल्यांची सवय लागली, हाताने पाणी घेऊन प्यायची नाही.
पण आता थंड पाण्याला फ्रीज तर नाहीये, म्हणून माठ आणलाय. माठात
आहे ना माठ.
Oh नो, पाणी पाणी आहे.
गारगार पाणी.
तुम्ही थंड प्या नाही तर साधं प्या. थंड पाणी आरोग्याला चांगलं नसतं. Oh नो, शेव संपली, घेऊ का अजून?
नको नको, काही गरज नाही.
नाही, पण इथं आम्हाला थंड पाणीच लागतं, थंडी असो का उन्हाळा असो पाऊस.
बघा बरं, बायको रुसल्यानंतर एका मिनिटात राग दूर केला. आता लगेच म्हणणार चल तिकडं.
असं कधी म्हणले मी तुम्हाला?
असं म्हणशील तर काय सांगता येत नाही. चला काय अजून त्याचे मागच्या वेळेस काय म्हणता बरोबर.
काय अजून? अहो काल आम्ही ब्लॉग चालू केला व्हिडिओ काढायला.
हा आम्ही गेलो होतो काल मॉलला.
आम्ही काल फिरायला गेलो होतो,
हा मॉलला.
मॉलला गेलो, इतकी गर्दी इतकी गर्दी इतकी गर्दी
आणि लाज वाटत होती मला तर कुठं कॅमेरा धरायचे म्हटलं की
इतकी गर्दी इतकी गर्दी अशी.
यांना मोकार लाज वाटली. मग आम्ही तिथं व्हिडिओच नाही काढला, पण आम्ही अर्धा व्हिडिओ काढला होता घरी. मग आमचा राहूनच गेला अख्खा व्हिडिओ.
पण मॉलमध्ये फिरायला हा हा आले मजा होती बरं का मॉलमध्ये फिरायला, एक नंबर.
ते आम्ही रील्स काढायला पण गेलो.
मॉल मोठा आहे.
इथं वरती आहे ना पैशाचे बंडल ठेवले आदित्याने,
हा ते झाकून ठेवले
हा, हे सगळे भरून आहे,
पैशाचे बंडल भरून ठेवले.
बरं. हा
म्हणून आम्ही माठ्यातलं पितोय, फ्रीज मधलं नाही पित.
<laughs> नाही नाही दाखवायचं नसतं नाही का.
हे खोटं हसले ना तुम्ही, खरं सांग.
अगं खरं हसलो म्हणजे पहिलं वर तो बघा खोबरं खाली सांडलं.
<laughs> याचं खोटं हसणं लगेच समजून यायचं. <laughs> ना वहिनी जप्पाच काय पण बोलते
कुठं सांडलं? नाही सांडलं.
बघा खोबऱ्याची किंमत नाही बघा.
बघा.
काय करावं या घरात मी,
<laughs>
शांत बसा. हे दोघं आहे ना लवकर उठती नाहीत आणि नंतर
काय नाही हो, उठ्या आम्हाला तर थोडी हळूहळू सवय लागेल लवकर
सवय लागणार ना.
काय नाही.
उठायचे.
तुमची सवय, तुमची सवय इथं पण तीच आणि तिथं पण तीच.
मी हॉस्टेल होतो चार वाजता उठायचं माहिती का?
तुमच्या चार वाजताचं हॉस्टेल बंद झाला, आता तुम्ही मोठे झाले, कोण नाही घेणार तुम्हाला त्या हॉस्टेलमध्ये.
तेच
आता
इथं लवकर उठत नाही, काय नाही.
हॉस्टेलमध्ये गेल्या परवडत.
आत्ता तरी गेलो ना, आत्ता तरी तसं
दोघं ते दोघं तुम्ही शांत बसा.
लय त्रास होतो इथं.
आणि तुम्ही तर ते तर उठून आंघोळ करून तयार होते आणि मग हे उठतात.
ए आत्ता तरी आत्ता तरी गेलो ना, आत्ता तरी त्या हॉस्टेलला, सर म्हणून दोन तास थांब निघून जाय, कारण की इतकी इतकी मस्ती करेल नाही मी.
<laughs>
सर डायरेक्ट म्हणतो चाल निघाल.
म्हणून यांना कोणी उभं पण नाही, म्हणून कोणी उभं पण नाही करत.
खरं सांगू का, हॉस्टेल लाईफ लय भारी. मोठं झालं ना माणसाला आयुष्यात सगळा त्रास असतो, घर दार बायको बिको पोर.
लय त्रास, मोठं झालं का त्रास माणसाला,
आता तर माझं लग्न नाही, याचा हा याला समजून घेऊ शकता.
लय त्रास, लय त्रास. हे लग्न झालं, मोठं झाल्यानंतर नाही असं बाहेर निघावं लागतं, वायली निघावं लागतं, कारण की त्रास होतो, कारण की मग मोठा त्रास देतो, त्रास झाल्यानंतर
<laughs>
मग त्रास होतो का हो भाऊजी?
बाहेर जावं लागतं आणि त्रास इतका होतो इतका होतो डायरेक्ट म्हणतात चला.
होत नाही का तुम्हाला त्रास?
मग होतो ना.
मग एवढा त्रास होण्यापेक्षा आपण आपल्या निघायला कधी पण ओके.
आणि जर घालवत्या ती वेगळी.
हा मग
<laughs>
जाऊ द्या, आता बोलून काय उपयोग नाहीये.
म्हणत्या
नाही आपला नाही बोलत त्याचा आपल्या या व्हिडिओमध्ये.
हा, आपले या युट्यूबवर आपलं डेली रुटीन तुम्हाला बघायला भेटेल,
आपली व्हिडिओ कसली
तुम्ही लिस्ट निघले का?
कसं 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 कसं.
डेली रुटीन, मस्त कुठं बिडं फिरताना. मी तर फिरणार आहे भाऊ, मला तर काय घेणं नाही.
नाही
मस्त फिरणार फिरणार, काम बिम करणं, मस्त फिरणार,
हा, टेन्शन नाही घ्या.
फक्त इकडून थोडं लांब पडतं आम्हाला, थोडं स्टेशन वगैरे लांब पडतं, नाहीतर नाही.
पोरं बिरं मस्त मित्र मित्र. <laughs>
आता लय राग आलता मला स्टेशनला जायला. हे काय तर बेड सोडत्या का विचारा पहिले.
हा नुसतं पसरून राहतो.
आणि चालले स्टेशनला.
बेड सोडायचंच कशाला?
ठेशन ठेशन म्हणजे ठेशन.
हा बेड सोडायचंच नाही आपण.
ले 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 मी दिवशी गाडी घेऊन गेलो, <laughs> मी गुदवरून गेलो, जाताना नीट गेलो स्टेशन.
आ एक तास फिरतच होते, यांना स्टेशन सापडलंच नाही.
एक तास तिकडच फिरत होतो मी.
मला सगळं माहित असतं ना इथलं.
याने मला लोकेशन पाठवलं, मग मी बरोबर आलो. आणि त्याच्यात माझ्याकडं लायसन नाही.
ए आपला किचन दाखवलं का? नाही बेडरूम दाखवलं का?
<laughs>
बेडरूम दाखव ना आपला.
This is the bedroom.
बघा यांनी बेडरूम किती घाण केलाय झोपून
दाखवाय
हा
झोपून, ते पण दाखवा.
रूम.
चादर बघा बेडवरची
ही बेडरूमची हालत, दिस is बेडरूमची
अख्खी गोळा करून टाकले.
आखी लोळू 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 किती घाण करून टाकली.
हालत. एक आपल्या चौनक आलो.
हे बघा, चहा ह्या माणसाने कॉफी पिली आणि कप कुठे ठेवला. हा कप बघू नका कारण मी तो उचललाय, माझाच आहे तो. मी उचलणार होते पण ह्यांनी मला भांडले ना म्हणून मी नाही उचलला. पण त्या माणूस कप नाही उचलून ठेवू शकत कॉफीचा स्वतः.
This is हे भूमीने खराब केले, मी नाही. इकडे
हा, मी लोळत होते ना दिवसभर.
दिस इज आंघोळीचं बाथरूम.
नो दाखविंग.
हा नो दाखवीन कारण की त्यात कपडे धुवायचे झाले, काटाळा आहे बायकोला लय.
शांत बसता का? कपडे धुवून घेतले.
दिस इज न टिपकट टिपकट पडी पडून काम नाही माझे.
हे कोणाची पॅन्ट रे <laughs> लटकती?
हे
This is
आरसा खराब आहे.
this is
<laughs>
this is my room is video video काढी एकदम फॅन्टॅस्टिक रूम,
लाईट लावीन तर दिसिंग ना.
डायरेक्ट एकदम fantastic room. This is my dining table. इथं कधी बसलो तर बसलो, नाही तर खाली जाऊन मी माझा माझा बसतो, कारण की डायनिंग टेबलची सवय मला अजून लागलेली नाहीये. ही तेल अशी आंघोळ केल्यानंतर सकाळी
इथं मी झोपतो याच्या खाली.
हा थोडं बॅकग्राऊंड आपलं पहिल्यासारखं राहिलं नाही, कारण की आपल्याकडे काही नाही. आता हळूहळू हळूहळू आपण प्रगती करू आपली.
आता हे बॅकग्राऊंड छान आहे. मग इथं कसं असं नाचता येत नाही.
<laughs> तो चाकू नीट लागन हाताला.
खालच्या वरती येते, चल.
हे बघा अशी भाषा.
दीवानी सजना.
आ! मोडली.
आपल्या नादी लागू नको. बघा, स्वयंपाक करायचं म्हणते इकडे करतो.
आणि हे बघा, हे आमचं कपाट आहे असं एकदा.
This is हमारा कपाट.
हे आमचं कपाट. आणि मला माझा बेल्ट नाही आणला मी. हं?
भाऊजींचा बेल्ट आम्ही ना विसरलोय खरं तर, त्यामुळे तो बेल्ट आम्हाला नवीन घ्यावा लागणार आहे.
हा,
त्यामुळे भाऊजी असे करगुटा बांधून फिरू राहिले.
मी सध्या सरकारी बेल्ट, याला सरकारी बेल्ट म्हणते आमच्या संगमनेरच्या भाषेत.
सरकारी दिसत बेल्ट.
करू कुठं.
त्यानंतर ह्या तीन चार खुर्च्या घेतलेल्या आहे आम्ही. बस एवढं आमचं ओके, एकदम व्यवस्थित चालू आहे, काही अडचण नाही आम्हाला. आम्ही आमच्या ह्या याच्यात तिघ जण एकदम खुशी आहे.
खुशी आहे बस, दुःख नाही आम्हाला.
बस.
त्यामुळं कोणी जर आम्हाला दुःख आहे म्हणून
कचऱ्यावाला येतो, कचऱ्यावाला दोन दिवस मंगळवारी वाला कचरा घेऊन जातो आणि तीन दिवसांनी सुका कचरा घेऊन जातो.
ऐका, बुधवारी आणि रविवारी सुका कचरा नेतो, इतर दिवशी ओला कचरा, सुका ओला कचरा असतो.
हा हा
हा, मग काय, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.
शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
आमच्या आदित्य भाऊला सपोर्ट करा. आता आमच्या आदित्य भाऊ सध्या एकदम एकटे पडलेले आहे. आदित्य भाऊला म्हणजे कसं त्याला असं करमत नाही, करमत नाही, पण काही नाही, व्यवस्थित आहे आदित्य भाऊ.
नाही नाही, एकटे बिकटे काय नाही, आम्ही आहे त्यांच्यासोबत. हा,
फक्त थोडा तुमचा सपोर्ट राहू द्या. तर चला मित्रांनो,
आणि हा पुढं असं सपोर्ट करा. नवीन घरे, नवीन जागा आहे, तुम्हाला बघायला आवडतं का नाही, पण आम्ही आमचं सगळं आमच्या तिघांच्या इथलं सगळं दाखवत.
आणि मी बाहेर फिरताना पण जरा काढणार आहे आता नवीन नवीन.
थोडंफार बाहेर बिहेर फिरताना काढ आयत्याला जे नवीन नवीन आणून आयतं ते काढन.
हा,
तर चला, बाय बाय.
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 थांबा, चाकू ठेवू द्या. बाय.